ठीक आहे. दादा, आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव निलेश प्रभाकररावजी गौडकर, राहणार सुकळीबाई.
निलेश गहुरकर, राहणार सुकळीबाई, तहसील तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
गौडकर, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
मोबाईल नंबर काय आपल्याला?
मोबाईल नंबर माझा आहे 9370 18 39 52.
937018 39 52. बरं निलेश भाऊ, जे हल्लीमध्ये जे आपण ज्या शेतामध्ये उभा आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
हे चण्याचं पीक आहे.
चण्याचं पीक आहे.
हो.
आपण निलेश भाऊच्या शेतामध्ये आलो चणा या पिकामध्ये. मला हे सांगा निलेश भाऊ की चण्यावरती आपल्या आधी नेमका त्रास कशाचा होता?
याच्यात काय झालं होतं, आपण थोडं नाही का तणनाशक मारलं होतं याच्यावर.
तणनाशक मारलं होतं.
ते चुकून तणनाशक मारलं होतं, त्याच्यामुळे कसं एकच अर्धा भाग मारला होता, अर्धा भाग नाही मारला ट्रायल बेस म्हणून.
हा हा हा. अच्छा
पण त्याचा आपल्याला थोडासा इफेक्ट पडला होता, थोडंसं झाडात कमजोरी आली होती आणि थोडंसं नाही का झाड असं कमजोर जळल्यासारखे झाले होते.
अच्छा. कमजोरी आली होती. अच्छा, म्हणजे मरत होता.
हा वाला भाग हा पूर्ण.
हा हा. अच्छा
तर त्याच्यामुळे दादांचे व्हिडिओ पाहिले मी, तर मला त्या याच्यात थोडं वाटला, विश्वास वाटला.
अच्छा. आणखी अच्छा, आणखी मला हे सांगा की आणखी काय त्रास होता, म्हणजे फ्लॉवरिंग वगैरे होतं नव्हतं?
फ्लॉवरिंगसाठी थोडंसं चांगलं पाहिजे होतं आपल्याला.
हा, म्हणजे आधी फवारणीच्या आधी म्हणजे फ्लॉवरिंग वगैरे कमी होतं असं म्हणायचं आहे ना तुम्हाला?
आणि हां, आधी फवारणीच्या अगोदर जे आहे, आता समजा 7-8 दिवस झाले फवारणी घेऊन, त्याच्या पहिले फ्लॉवरिंग कमी होती.
हा. अच्छा. हा
फ्लॉवरिंग स्टेजवर आला होता ह्या, पण फ्लॉवरिंग अशी दाट दिसे नाही.
हा हा. कमी होतं. अच्छा अच्छा
पण आता जेव्हा 5-6 दिवसाच्या पहिले आपण फवारणी केली तर त्यावेळेसपासून फ्लॉवरिंगमध्ये भरपूर फरक पडला खूप.
अच्छा. भरपूर फरक पडला.
हो
म्हणजे तुमच्या याला तणनाशकमुळे थोडासा प्लॉट खराब झाला होता, म्हणजे झाडं कमजोर झाले होते आणि मर पण थोडंसं म्हणजे झाडं पण मरत होते असं समजून चालला.
हो हो, या अर्धा एकरमध्ये. हो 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 हो.
ठीक आहे. आणि फुलावरती जेमतेम सुटला होता, फ्लॉवरिंग काहीच नव्हतं.
नाही नाही, फ्लॉवरिंग काही.
तर मला हे सांगा की तुम्ही श्री साई गणेशा कृषी केंद्राचे व्हिडिओ बघितले, बरोबर आहे?
हो, व्हिडिओ बघितले. हो,
निलेश भाऊंनी श्री साई गणेशा कृषी केंद्राचे यूट्यूबला व्हिडिओ बघितले, त्यानंतर तुम्ही त्यांना फोन केला.
मी त्यांना शेतकऱ्यांना फोन केला.
अच्छा, शेतकऱ्यांना तुम्ही फोन केला म्हणजे त्यांना विचारलं.
हो, शेतकऱ्यांना फोन केला, त्याच्यात नंबरच देते त्या जे आहे आपलं त्या श्री साई गणेशा कृषी केंद्र, त्यांचा ते यूट्यूब चॅनल जे आहे,
हा हा. अच्छा, म्हणजे तुम्ही हा हा, म्हणजे यूट्यूब चॅनलला तुम्ही श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाट.
तर ते नंबर देते त्याच्यात, तर त्या नंबरवर मी फोन केला, शेतकऱ्यांना फोन केला.
हा. अच्छा, तुम्ही शेतकऱ्यांना फोन केला, त्याच्यानंतर तुम्ही
शेतकऱ्यांना फोन करून त्याच्यानंतर विश्वास पटला आपला.
अच्छा अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगितलं की भाऊ जे व्हिडिओ बघितले तुम्ही.
हो हो, बिंदास मारा म्हणे त्यांचा.
हा, तर मला हे सांगा की जे श्री साई गणेशावाल्यांनी जे म्हणजे औषध जे दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय चांगलंपणा दिसून आला?
आता याच्यात पहा, मी हे श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाट इथून जे भाऊने औषध दिलं मला, पाठवलं, तेव्हापासून माझ्या फ्लॉवरिंगमध्ये भरपूर फरक पडला.
हा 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 हा. अच्छा.
फ्लॉवरिंग जे आहे याच्यावालं दाट येऊन राहिलं आणि जे फुल आहे, फुल असं तो थोडंसं नाही का मोठं वाटते.
अच्छा. हा. हां,
आता ह्या शेजारीच माझ्या भावाचा प्लॉट आहे, ह्या म्हणजे 8 दिवसाच्या पहिले आहे, फुल फ्लॉवरिंगवर आहे तो प्लॉट.
अच्छा, हां हां, अच्छा अच्छा,
पण त्याचं जे फ्लॉवर आहे, फुल आहे ते थोडं बारीक आहे आणि याचं फुल नाही का असं टवक दिसते.
बारीक आहे, बारीक आहे. अच्छा अच्छा, टवक आहे. म्हणजे निलेश भाऊचं म्हणणं आहे की श्री साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांकडून यांनी जी औषध आणली त्याच्यामध्ये यांनी फवारणी केली. आज 5 ते 7 दिवस झाले असेल बहुतेक, 7 दिवस, 7 दिवस, एक हप्ता म्हणजे 7 दिवस झालेले आहे फवारणीला.
हो, एक हप्ता समजा एक
त्याच्यानंतर निलेश भाऊचं असं म्हणणं आहे की यांच्या याच्यावरती फ्लॉवरिंग खूप वाढलं, कळ्या आणि फ्लॉवरिंग खूप वाढलं आणि फुलाची जे साईज आहे त्याचं ते फुलाची साईज ते मोठी आहे.
ते मोठी झाली.
आता यांचं म्हणणं आहे की साईडला यांच्या भावाचा पण प्लॉट आहे, त्यांच्या फुलाची साईज बारीक आहे. तर मला हे सांगा की निलेश भाऊ, आजपर्यंत तुम्ही खूप प्रकारचं फ्लॉवरिंगवरती औषध मारले असेल, बरोबर आहे?
हो, भरपूर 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 कंपनीचे माल.
खूप मारले असेल, पण तुम्हाला जे साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांनी जे औषध दिलं त्याच्यामध्ये तुमचं जे रिझल्ट जे आहे ते तुम्हाला फास्ट भेटले की लेट भेटले?
नाही, याच्यात मला रिझल्ट नाही का बिलकुल तिसऱ्या चौथ्या दिवशीच रिझल्ट भेटले. खोटं नाही बोलतायत आपल्याला याच्यात, शेतकरी आहे मी एक.
निलेश भाऊचं असं बरोबर आहे. निलेश भाऊचं असं म्हणणं आहे की यांनी आजपर्यंत जेवढे औषध मारले पण त्याच्यामध्ये श्री साई गणेशावाल्यांनी जे त्यांना औषध दिलं त्याचे जे रिझल्ट आहे एकदम फास्ट आहे. आणि त्याच्यामध्ये मला हे सांगा की निलेश भाऊ, याच्यामध्ये फुटवे पण घेणं चालू झाले आहे ना, म्हणजे सरंग वगैरे आपल्याला दिसतच आहे, म्हणजे चण्याचे म्हणजे वरती, हा.
हो, फुटवे, हो, सरंग काढला आहे आणि
आणि फुलं जे आहे, फुलं गळ होत आहे का?
नाही फुलं तर अजून गळ नाही दिसली.
गळ नाही होत आहे. आणि सांगा की साई गणेशावाल्यांनी तुम्हाला कसल्या प्रकारचे त्यात बुरशीनाशक वगैरे दिलं होतं का औषधात?
नाही नाही, बुरशीनाशक नाही, बुरशीनाशक नाही.
बुरशीनाशक नाही ना? म्हणजे साई गणेशावाल्यांनी यांना फ्लॉवरिंगसाठी पण जे दिलं कसल्याही प्रकारचं बुरशीनाशक वापरलं नाही आणि आता फ्लॉवरिंग पण आलेली आहे, बरोबर? आपण पाहतो जिकडे जिकडे फुलं दिसत आहे.
हो हो,
तर मला हे सांगा की याच्यामध्ये फुलगळ वगैरे होत आहे का?
नाही, फुलगळ तर अजून दिसली नाही.
नाही, फुलगळ वगैरे नाही होत आहे ना?
नाही नाही, फुलगळ नाही आणि मर सुद्धा नाही आहे.
मर पण नाही. चला ठीक आहे.
पहिले याच्या पहिले मर होती, याच्या पहिले मर होती, पण आता हो फवारणीच्या अगोदर मर होती, पण आता मर नाही.
अच्छा, फवारणीच्या आधी. हां, म्हणजे आधी यांच्या याच्यामध्ये मर पण होती, पण आता यांच्या याच्यात मर पण नाही आणि फांदाडला खूप, म्हणजे फांदाड म्हणजे अंतर आता हे जे दिसत आहे आपल्याला
हो, फांदाळला खूप. हे 5 फूट अंतर आहे bed to bed, 5 फूट अंतर आहे.
bed to bed 5 फुटाचं अंतर आहे, ते पण पॅक होत आहे.
ते आता 8 दिवसात ते पॅक होऊन जाईल.
पॅक होईल. बरं ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.